हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. हा महिना डिसेंबर महिना जो आहे, डिसेंबर दोन हजार चोवीस, हा constipation अवेअरनेस मंथ म्हणून साजरा केला जातो. म्हणून आपण आज हा विषय घेतला आहे. constipation म्हणजेच काय, तर मलावरोध म्हणजेच मलबद्धता असंही त्याला म्हणतात. हे constipation जवळपास वीस टक्के लोकांना असतं आणि मुलांचा विचार करायचं झालं, लहान मुलांमध्ये एकोणतीस पॉईंट सहा टक्के constipation असणाऱ्या मुलांचं प्रमाण आहे. भारतामध्ये अडल्ट लोकांमध्ये constipation असण्याचं प्रमाण आहे बावीस टक्के आणि त्यापैकी एकोणसाठ टक्के लोकांना सिव्हिअर constipation असतं आणि सत्तावीस टक्के लोकांना जे constipation असतं ते इतर आजाराशी संबंधित असतं, इतर आजारामुळे कॉम्प्लिकेशन झाल्यामुळे असतं. अतिशय कॉमन होत जाणारा हा आजार, आजार म्हणण्यापेक्षा हा इतर आजाराचं लक्षण म्हणूनही दिसतं आणि आपल्या जीवनशैलीमध्ये बदल झाल्यामुळे अतिशय कॉमन होत चाललेलं हे constipation. आणि हे constipation झाल्यामुळे काय त्रास होतो, तर शौचास कडक होते, जोर लावावा लागतो, गाठी गाठी होतात आणि मग ह्या सतत असा जर त्रास होत राहिला तिथे वेदना होतात आणि मग वेदना होतात म्हणून तो रुग्ण constipation झाला आहे तो व्यक्ती लवकर टॉयलेटलाच जात नाही, त्यामुळे पुन्हा ती टॉयलेट कडक होण्याचा त्रास अजून जास्त वाढतो. तर असं हे constipation. आणि पोट साफ झालं नाही तर दिवसभर अस्वस्थ वाटतं आणि मळमळ होतं, अन्नपचन नीट होत नाही, भूक लागत नाही, ही लक्षणं नंतर अजून दिसायला लागतात. आता याची कारणं काय आहेत? सध्या कॉन्स्टिपेशनचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली, म्हणजे वेळी अवेळी खाणं, वेळी अवेळी झोपणं हे याचं महत्त्वाचं कारण आहे. शिवाय फास्ट फूड, जंक फूड, अतिशय तळलेलं, मसालेदार असं जेवण करणं हे सुद्धा याचं कारण आहे. वेळी अवेळी जेवल्यामुळे पचनक्रिया बिघडते आणि मग टॉयलेटला साफ होत नाही. शिवाय रात्री जागरणामुळे सकाळी उशिरा उठल्या जातं आणि मग सकाळी उशिरा उठल्यामुळे टॉयलेटला साफ होत नाही. सकाळी जर लवकर उठलं सूर्योदयाच्या वेळी तर त्या काळामध्ये आपल्या शरीरात वातदोष हा प्राधान्याने असतो आणि त्यावेळी शौचास जर गेलं तर शौचास साफ होते. आणि होतं काय की उशिरा उठल्या जातं, मग ऑफिसला जायची वेळ होते किंवा मुलांची शाळेत जायची वेळ होते, मग वेळ नाही या सबबीखाली त्या शौचाला जाण्यासाठी वेळ दिला जात नाही आणि मग वेळ होतो आहे असं करून ती क्रिया उरकली जाते आणि मग जोर लावूनही टॉयलेट होत नाही, वेळ होतो आहे असं करून ती क्रिया पूर्ण होत नाही. मग परिणामी असं सतत होत राहिलं तर कॉन्स्टिपेशनचा त्रास हा बळावत जातो. त्यानंतर आणखी दुसरं कारण सांगायचं झालं तर हायपोथायरॉइडिझम हे सुद्धा या कॉन्स्टिपेशनचं कारण आहे. शिवाय स्ट्रेस, ताण असतील तरीसुद्धा तुम्हाला पचनक्रिया बिघडेल आणि मग हा टॉयलेटचा त्रास सुरू होईल.
आणि दुसरं अजून कारण सांगायचं म्हणजे काही न्यूरोलॉजिकल कंडिशन्स असतील, काही आतड्याचे आजार असतील तरीसुद्धा हा त्रास होऊ शकतो. बऱ्याच वेळा कोलोनचे आजार असतील, कोलोन कॅन्सर असेल तरीसुद्धा कधी लूज मोशन होणं, कधी कॉन्स्टिपेशन होणं असे लक्षणं दिसायला लागतात. कॉन्स्टिपेशनच्या वेळी कंबर दुखते, पोट दुखतं, टॉयलेटच्या जागेवर दुखतं, अशा वेळी तो वातप्रधान कॉन्स्टिपेशन आहे असं समजून आयुर्वेदामध्ये उपचार त्यासाठी केले जातात. अशावेळी एरंड तेलाचा उपयोग करायला आयुर्वेदाने सांगितलं आहे. पण पोटात आग होणे, चक्कर येणे, घेरी येणे, अति तहान लागणे अशी लक्षणे असतील तर एरंड तेल घेऊ नये. लक्षणानुसार आयुर्वेदामध्ये वेगवेगळे उपचार यासाठी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल यासाठी आपली दिनचर्या चांगली ठेवावी लागेल. लवकर जेवायचं, लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं, ह्या तीन गोष्टी करायच्या. पाण्याचं प्रमाण वाढवायचं. सकाळी भरपूर उठल्या उठल्या पाणी प्यायचं, जेवणामध्ये कमी पाणी प्यायचं, पण जेवण झाल्यानंतर पाण्याचं प्रमाण दिवसभरात वाढवायचं. दुपारच्या जेवणामध्ये ताक घेऊ शकता आणि कोरडं जेवायचं नाही, पातळ पदार्थासोबत तुम्ही जेवलं पाहिजे. शरीराला स्निग्धता मिळवण्यासाठी आहारामध्ये तूप हे असलंच पाहिजे. कमीत कमी दोन चमचे साजूक तूप घ्यायला हरकत नाही, पण तेलाचं प्रमाण कमीच असावं. औषध म्हणून घेताना सकाळी वीस ग्रॅम साजूक तूप आणि दोन ग्रॅम सैंधव मीठ यांचं चाटण घ्यावं आणि वरून पेलाभर गरम पाणी प्यावं. यांनी कोठा हा स्निग्ध राहतो आणि पोट साफ होण्यास मदत होते. फरसाण, बाहेरचे पदार्थ खाणं, बेसनापासून बनवलेले पदार्थ हे तुम्हाला बंद करावे लागतील. फायबर रफेज हे जास्त पाहिजे, म्हणून सालासहित फळं खाणं, जी फळं तुम्हाला सालासहित खाता येतील ती फळं खायची. शिवाय आपण गृहिणीं गृहिणींसाठी महत्त्वाचा सल्ला, पोळ्या करताना आपण कणिक ही चाळून घेतो, तर कणिक मुळीच चाळायची नाही. तो जो कोंडा असतो तो कोंडा आपल्याला टॉयलेट साफ होण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, पण ही चूक बरेच बऱ्याच गृहिणी करतात. त्यामुळे कणिक कधीच चाळू नका. त्यात काही अस्वच्छता असेल, जाड गहू असतील तर वेचून घ्या, पण तो कोंडा अवश्य वापरा. त्यानंतर उपवास जास्त करू नका आणि पालेभाज्या घेताना पा त्या पालेभाज्या निवडताना त्या भाज्यांच्या काड्या ज्या मऊ असतात त्या घ्यायला हरकत नाही. कडक काड्या शेवटचा टोकाच्या काढून टाकायच्या, बाकी थो नुसते पानं न घेता बाजूच्या काड्या जर घेतल्या तर आपल्याला फायबर जास्त प्रमाणात मिळू शकतं. मग हा फायबर आपल्याला कसं मिळेल हे बघणं जरुरीचं आहे. मग फायबर इंटेक वाढवणं, त्यानंतर पाण्याचं प्रमाण वाढवणं, त्यानंतर फळं खाणं, जेवण वेळच्या वेळी करणं, फास्ट फूड, जंक फूड, आंबवलेले पदार्थ, तळलेले पदार्थ हे कमी करणं, शक्य झालं तर बंद करणं, हॉटेलिंग बंद करणं आणि व्यायाम खूप महत्त्वाचा आहे.
व्यायाम जर करत नसाल तर अन्न पचन होत नाही, परिणामी मग हे त्रास पुढे चालू होतात. म्हणून कमीत कमी ज्यांना व्यायामाला वेळ नाही त्यांनी वॉकिंग तरी करावं. रोज पंचेचाळीस मिनटं वॉकिंग केलं पाहिजे. नाही शक्य थोडा वेळ तरी वॉकिंग करा. आणि योगासनं करण्याचा जर योगासनं करण्याची जर सवय ठेवली तर निश्चितच हा त्रास कमी होतो. योगासनामध्ये वज्रासन करू शकता, पवनमुक्तासन करू शकता, वेळ असेल त्या प्रमाणात तुम्हाला आसनं करता येतील. तर अशा पद्धतीने खाण्याकडे लक्ष देऊन, आपले ताणतणाव कमी करून, आपली जीवनशैली बदलून आणि काही औषधं चालू असतील तर त्या औषधामुळे सुद्धा तुम्हाला constipation होऊ शकतं. आणि हा त्रास नेहमी अंगावर काढायचा नाही, नेहमीचंच आहे, कशाला डॉक्टरांकडे जायचं असं करू नका. दुसऱ्या आजाराचं हे लक्षणसुद्धा असू शकतं, त्यामुळे डॉक्टरांकडे जाऊन दुसरा आजार तर नाही ना हे पाहून घेणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी डॉक्टर काही तुम्हाला तपासणी सांगू शकतात, त्या तुम्हाला कराव्या लागतील. आणि constipation सतत राहिलं तर त्या टॉयलेट करताना जोर द्यावा लागतो. अशावेळी त्या गुदद्वारावरच्या रक्तवाहिन्या फुगतात, मग तिथून मूळव्याधची सुरुवात होते. कधीकधी तो रक्तस्राव त्यातून व्हायला लागतो, मग ॲनिमिया व्हायला लागतो, म्हणजे रक्ताल्पता हा आजार होतो, रक्त कमी व्हायला लागतं. मग एकात एक ह्या सगळ्या समस्या गुंतलेल्या राहतात. आणि मग अजून आणखी एक आजार यापासून होतो, तो म्हणजे परिकर्तिका म्हणजेच फिशर हा एक आजार होतो. टॉयलेट कडक कडक झाल्यामुळे, शौचास कडक झाल्यामुळे टॉयलेटची जागा फाटते, चिरते, मग तिथून रक्त पडायला लागतं, वेदना होतात. मग त्या वेदनेच्या भीतीने पुन्हा तो रुग्ण, ज्या व्यक्तीला कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे ती व्यक्ती शौचास लवकर जाणं जात नाही, शौचास जाण्याचं टाळते, परिणामी अजून जास्त प्रमाणामध्ये constipation होतं.
अशावेळी गुदद्वारावर शतधौतघृत लावावं.
काही जण सतत कॉन्स्टिपेशनसाठी औषधं घेतात, सारक औषधं घेतात, तर ते घेणं नेहमीसाठी चांगलं नाही. त्यामुळे काय होतं की हा मल बाहेर ढकलण्यासाठी ज्या मसल काम करतात त्या वीक होतात. त्या वीक होऊ नये म्हणून नेहमी सारक द्रव्य घेऊ नाही, डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावं. पण तुम्ही त्रिफळा चूर्ण रात्री कोमट पाण्यासोबत घेऊ शकता. काळ्या मनुका पाण्यामध्ये भिजत घालून सकाळी त्या मनुका खाऊन चावून खाऊ शकता. साधे साधे उपाय हे करायला हरकत नाही. त्यामुळे या साध्या उपायाने सुद्धा तुम्हाला बरं वाटू शकतं. अविपत्तिकर चूर्णसुद्धा यासाठी घेता येतं. त्रिफळा चूर्ण, अविपत्तिकर चूर्ण, सारक चूर्ण साध्या औषधी आहेत, त्या घ्यायला हरकत नाही. शिवाय तुमची पचनक्रिया चांगली आहे का ते बघावं. वेळच्या वेळी अन्नग्रहण करावं, म्हणजे ते चांगलं पचतं. आणि टी व्हीकडे बा टी व्हीकडे बघत गप्पा करत जेवण करू नये. शांत चित्ताने जेवण जर केलं तरी अन्न पचतं. फक्त वेळच्या वेळी जेवण करणं खूप महत्त्वाचं आहे. रात्री उशिरा जेवू नका, त्यानेसुद्धा अपचनाच्या तक्रारी तक्रारी सुरू होतात आणि पुन्हा ह्या कॉन्स्टिपेशनचे त्रास व्हायला लागतात. त्यामुळे ही सगळी जर काळजी घेतली तर निश्चितच आपण या कॉन्स्टिपेशनपासून म्हणजेच या मलावरोधापासून नक्कीच दूर राहू शकू. तर सगळ्यांनी या दृष्टीने जर प्रयत्न केले तर खूप सारे औषधं घ्यावे लागणार नाहीत आणि लवकर या त्रासातून तुम्ही मुक्त व्हाल. धन्यवाद.
माझा हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि चॅनल नेहमीप्रमाणे सांगेल की आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. पुनश्च धन्यवाद.